फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. थंबनेलला तुम्ही वाचलंच असेल का दोन वाटी मैद्यामध्ये आपण हॉटेलमध्ये महागडा जो पदार्थ भेटतो किंवा रेस्टॉरंटमध्ये भेटतो आणि लहान मुलांनाही आवडतो, मोठ्यांनाही सर्रास आवडतो, असा हा पदार्थ आपण बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी कोमट दूध घेतलेलं आहे मी, थोडंसं गम गरम करून घ्यायचं आहे, कोमट करायचं बुडबुडेला असं. आणि त्याच्यात आपल्याला एक कपभर दुधात आपल्याला एक चमच्याभर ड्राय ईस्ट टाकून घ्यायचं आहे. ड्राय ईस्ट कुठे तुम्हाला दुकानात भेटून जातं, ते ड्राय ईस्ट घेण्या अगोदर त्याची एक्सपायरी डेट नक्की चेक करून बघा. आणि नंतर मग आपण त्याच्यात एक चमचा साखर, दोन चमचे साखर आपल्याला टाकून घ्यायची आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आणि कमीत कमी पंधरा मिनटं तरी आपल्याला हे फर्मेट व्हायला ठेवायचं आहे, म्हणजेच फुलण्यासाठी ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनटं हे आपण आता साईडला ठेवून देऊ. मग पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता की हे आपलं पीठ जे आपण ईस्ट भिजवलेलं आहे ते कसं फुललेलं आहे. तर बघू शकता त्याला एकदम फेस आलेला आहे, वरती झाकणाला सुद्धा लटकलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ आपलं ईस्ट हे काम करते आणि चांगलं फुललेलं आहे असं. तर मग आता हे साईडला ठेवून देऊ आपण. आता एक मोठी बाऊल घेतलेली आहे मी, त्याच्यात आपल्याला हे पूर्ण टाकून घ्यायचं. जे ईस्ट आपण भिजवलेलं आहे ते पूर्ण अशा पद्धतीने टाकून घेऊ. चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स करून सगळं काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यातच आपल्याला दोन वाट्या मैदा टाकायचा आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठही घेऊ शकता, तर मी मैद्याचा वापर केलेला आहे. तर दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे, कारण मैद्याने आपण जी रेसिपी बनवणार आहोत तर ती एकदम अशी खुसखुशीत आणि एकदम अशी छान अशी टेस्टी बनते. तर मग आता हे मैदा आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून अगोदर जेवढं आपण ते दूध टाकलं त्याच्यातच मिक्स करायचं आहे, नंतर थोडंसं पाणी टाकून आपण मिक्स करायचं आहे. तर असं थोडंसं ओलसरच असं पीठ भिजवायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते अशाच पद्धतीने आपण हे पीठ भिजवायचे. थोडंसं हे असं चिकट तयार होतं, मग थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आपण आणि तेल लावून आपल्याला याचा चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता मी थोडंसं हाताला तेल लावून घेईल आणि व्यवस्थित असं हे पीठ पुन्हा खालीवर करून चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं मळता येईल तुम्हाला स्ट्रेचेबल करता येईल अशा हिशोबाने याचं चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि हा गोळा तयार झाल्यावर आपल्याला एखाद्या चांगल्या दुसऱ्या भांड्यात आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण कुकरला तेल लावून कुकरमध्ये झाकण लावून ठेवू शकता, म्हणजे ते चांगलं फुलतं. किंवा आम्ही असं झाकण ठेवून कमीत कमी हिवाळ्याचा दिवस असेल तर एक तास आणि उन्हाळ्याचे असेल सॉरी हिवाळ्याचा असेल तर दोन तास आणि उन्हाळा असेल तर एक तास तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुमचं पीठ हे चांगलं फुलतं. आता ते पीठ आपण फुलतं आहे तोपर्यंत आपण दुसरी चटणीची तयारी करू. तर त्यासाठी मी चार पाच मोठे टोमॅटो घेतलेले, ते आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे, त्याच्यात मीठ टाकायचे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि थोडंसं तेल टाकायचे आणि असे पालथे हे टोमॅटो ठेवून द्यायचे आणि झाकण ठेवून दहा मिनटं चांगले त्यांना वाफ येऊ द्यायची. गॅस कमीच ठेवायचा आहे. तोपर्यंत मी या भाज्या घेतलेल्या आहे, अशा कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्याच भाज्या तुम्ही घेऊ शकता. मग त्या भाज्या मी अशा चौकोनी आकारात कापून ठेवलेल्या आहे. आता ही टोमॅटो बघू आपण, आपले हे टोमॅटो चांगले शिजून झालेले. मग चिमट्याने आपल्याला त्यांचे असे साल काढून घ्यायचे. या पद्धतीने असे सगळे आपण हे साल काढून घेऊ. अशाच पद्धतीने सगळ्या टोमॅटोंचे आपण साल काढून घ्यायचे.
एक एक करून सगळ्या टोमॅटोंचे चिम-, चिमट्याने साल काढून घ्यायचे आणि खालीवर करून घ्यायचे. आपलं हे टोमॅटो थोडेसे डागायला लागले म्हणून आपण खालीवर करून घेऊ अशा पद्धतीने, कारण गॅस कमी असतो आणि ते लगेच आपले पटकन शिजतात. टोमॅटो सॉफ्ट असल्यामुळे पटकन शिजतात. आणि एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा खालीवर करून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा त्याच्यात मिक्स होतोय, आपला वाफ होतोय कांदा, तोपर्यंत एक ते दोन मिनटं चांगला परतवायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपला हा जो कांदा टाकलेला आहे तो पण त्याच्यात शिजले जाईल. मग त्याच्यात नंतर आपल्याला खुडी मिरची टाकायची आहे, एक चमच्याभर खुडी मिरची. आणि पुन्हा आपल्या ऑर्गॅनिक असतो तो मिक्स हब बाजारात भेटतं तर ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात पुन्हा आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. नंतर टोमॅटो केचप असेल किंवा टोमॅटो सॉस असेल तुमच्या घरामध्ये तर तो एक चमच्याभरच टाकायचा, जास्त टाकायचं नाही. ते मिक्स करायचं, मग याच्याने जे आपण चटणी बनवणार आहोत तर त्याला कलर खूप छान येईल. मग मीठ आपण अगोदरच त्याच्यात टाकलेलं आहे, तर मग हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून दोन मिनटं फक्त त्याला आपल्याला वाफ येऊ द्यायची. आणि हे वाफ येऊन झाल्यावर पुन्हा आपण त्याला झाकण काढून घेऊ. आता तुम्ही दोन मिनटांनी तुम्ही चेक करू शकता, चांगले त्याला वाफ येऊन जाते. तर मग दोन मिनटात आपण झाकण काढून घेऊ आणि हे बघू शकता तुम्ही एकदम मस्त असं हे कलर आलेला आहे, चांगलं शिजून झालेलं आहे. मग त्याच्यात वरतून आपल्याला एक चमचा व्हिनेगर टाकायचं आहे, जे घरात किंवा लिंबाचा रसही तुम्ही टाकू शकता व्हिनेगर नसेल तर. आणि नंतर मग हे थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात नंतर थंड झाल्यावर अशा पद्धतीने त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची मी पेस्ट तयार करून घेणार आहे. मग आता याची आपली पेस्ट आपण साईडला ठेवू, तोपर्यंत आपलं पीठ आपलं फुललेलं आहे का नाही ते बघू शकतो. तर आता हे पीठ आपलं चांगलं फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम असं सॉफ्ट झालेलं आहे आणि चांगलं भिजलेलं आहे आपलं हे पीठ. मग हे पुन्हा हाताला थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे किंवा रवा रवा मैदा लावायचा आहे आणि असं खालीवर करून घ्यायचं आहे. मग यात याचे आता आपल्याला दोन गोळे तयार करायचे. एवढ्या पिठात दोन वाट्यांमध्ये आपले दोन रेसिपी तयार होणार आहे. तर आपण याचे दोन गोळे तयार करून घेऊ. तर चांगलं आपल्याला ते मळून घ्यायचे पुन्हा व्यवस्थित असं खालीवर करून चांगलं मळून घ्यायचं आहे. मग त्याच्यातलं आता या इकडे मी गॅसवर कढई ठेवलेली, कढईमध्ये मीठ टाकलेलं आहे, थोडं एक स्टँड ठेवलेलं आहे आणि कढई आपली चांगली फुल गॅसवर मी पंधरा ते वीस मिनटं चांगली गरम करून घेणार आहे. आता तोपर्यंत पोळपाट घेतलेला आहे. आता पोळपाटाला थोडासा रव्याचा हात लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि पोळपाटावर पण थोडासा रवा टाकून घ्यायचा आहे. बारीक रवा घेतलेला आहे मी, तो टाकून घ्यायचा आहे, कारण जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती रव्यामुळे एकदम कुरकुरीत आणि अशी क्रिस्पी तयार होणार आहे. तर मग अशा पद्धतीने हाताने ज्या पद्धतीने आपण भाकरी थापतो त्याच पद्धतीने असं हल्ला हाताने हे असं थापून घ्यायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल का आपण ही रेसिपी काय बनवतोय ती. तर अशाच पद्धतीने पूर्ण असा गोल आकारात आपल्याला जसा पाहिजे तसा, कारण की हे स्ट्रेचेबल राहतं, लगेच ताणले जातं ह्याही, तर त्याच्याने आपण हे असं हाताने पण तुम्ही ताणू शकता व्यवस्थित आणि असं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर मग एक प्लेट घेतलेली मी, त्याच्यावर थोडासा रवा टाकून घ्यायचा आहे आणि ही जे आपण बेस बनवलेला आहे तो त्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. तर हो फ्रेंड्स, तुमच्या लक्षात आलेलं आहे का मी आता हे पिझ्झा बनवणार आहोत. तर होममेड आपण हा घरी पिझ्झा बनवणार आहोत. तर याला आपण चाकूने किंवा चमच्याने असे छिद्रे पाडून घ्यायचे म्हणजे तो असं फुलणार नाही आणि आपला जो पिझ्झा तयार होईल तो एकदम मस्त होईल. मग आपण हा जो पिझ्झा सॉस बनवलेला आहे तो पूर्ण याच्यावर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पसरून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा जेवढा दाट लावता येईल तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही पसरून घ्यायचा आहे. मग आता पूर्ण आपला हा सॉस पसरून झालेला आहे. म्हणजे बाजारात आपल्याला चीज भेटतं, मॉझरेला चीज म्हणा किंवा तुमच्याकडे चीजचे क्यूब जरी आणले तर ते क्यूबही तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. आता मी हे मॉझरेला चीज आणलेलं होतं ते अशाच पद्धतीने मिळतं कापलेलं, तर मग तसाच भुगा आपल्याला त्याचा टाकून घ्यायचा. जो चुरा मिळतोय तो तोच अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे संपूर्ण. आणि नंतर मग ज्या भाज्या आपण कापून ठेवलेल्या होत्या, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पनीर पण त्याच्यावर टाकू शकता किंवा मक्याचे पीसही त्याच्यावर टाकू शकता. अशा पद्धतीने मी हे सगळं त्याच्यावर रचून घेतलेले आहे. आणि वरून मग आपल्याला त्याच्यावर थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घ्यायची, म्हणजे जीच खुडी मिरची आपण जी करून ठेवलेली लाल मिरचीची तर ती त्याच्यावर टाकायची आहे. आणि काही थोडंसं आपल्याला जे ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्ब तुमच्याकडे असेल किंवा बाजारात इझी भेटून जातं ते कुठेही कोणत्याही दुकानात, तर तिथे ते आपल्याला टाकून घ्यायचे एक चमच्याभर ते पण मिक्स हर्ब आपल्याला ते त्याच्यावर टाकून घ्यायचे. आणि नंतर मग लास्टला आपल्याला त्याच्यावर मीठ टाकून घ्यायचे. असं सगळं असं व्यवस्थित टाकल्यानंतर आपण हे ताट उचलून आता हे कढईमध्ये आपण वाफवायला ठेवणार आहोत. आता बघू शकता तुम्ही कढईमध्ये भाजायला ठेवायचं आहे. मग हे अशाच पद्धतीने त्याला ताट ठेवून द्यायचं आहे. आणि आता कढईचा गॅस आपला तो कमी करून द्यायचा आहे, कारण कढई आपली फुल तापलेली. मग आता हे मी वरून एक ताट ठेवलेलं आहे आणि या ताटावरच आपल्याला कोळसा टाकायचा आहे. जो पेटवून घेतलेला आहे मी अगोदर तो कोळसा तुम्ही बघू शकता, हे कोळशाचे निखारे ते आपल्याला टाकून घ्यायचे. म्हणजे काय होईल, जो आपण पिझ्झा भाजायला ठेवला आहे तो वरून पण छान भाजेल आणि खालून पण चांगला भाजेल. जसं मग आपण ओव्हनमध्ये भाजतो ना त्या टाईपमध्ये असा पिझ्झा हा आपला तयार होतो. तर बघू शकता कमीत कमी वीस मिनिटात आपला हा पिझ्झा तयार होतो. तर मस्त असा भाजून होतो. जर तुमच्याकडे कोळसे नसतील तर मग तुम्ही जाडसर लोखंडी तवा वगैरे जर असेल तर तो चांगला गरम करायचा गॅसवर आणि मग वरून कढईच्या वरून आपण तो झाकायला ठेवू शकतो. म्हणजे तुमचा पिझ्झा जो तयार होईल ना तो एकदम मस्त जसं हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये भेटतो तसंच तयार होईल. आता कापायला माझ्याकडे कटर नसल्यामुळे मी उलटणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा कापून घेणार आहे. तर जे घरचं साहित्य आहे त्याच्यातच आपण ही रेसिपी सगळी बनवली आहे. तर बघू शकता इतका छान असा आपला हा पिझ्झा तयार झाला आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही पिझ्झाची रेसिपी घरी तरी करून बघा आणि नक्की एक लाईक करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत.